अजून सागर प्रकल्पाचे जलपुजन, आमदार नितीनभाऊ पवार यांचा गाव भेट दौरा. कळवण तालुक्यातील अर्जुन सागर प्रकल्प परिसरात गेल्या पाच ते सहा महिन्यात सातत्याने पाऊस पडल्याने शंभर टक्के धरण भरले आहे. प्रकल्प स्थळावर आमदार नितीन पवार, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष जयश्री पवार यांच्या हस्ते जलपूजन करण्यात आले. यावेळी प्रकल्प लाभ क्षेत्रातील काठरेदिगर, सुपलेदिगर, निमपाडा, खडकी, खर्डेदिगर, जयदर, शेरीदिगर, बोरपाडा, सावरपाडा, पिंपळे परिसरातील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सोसायटी पदाधिकारी व संचालक, ग्रामस्थ, कार्यकर्ते यांच्याशी आमदार पवार यांनी संवाद साधला. आमदार पवार यांनी पुनद प्रकल्प लाभ क्षेत्रातील व खर्डे दिगर, जयदर परिसरातील पाणी, रस्ते, वीज, आरोग्य, शिक्षण विभागाच्या नागरिकांच्या अडीअडचणी जाणून घेत विकास कामांचा गावनिहाय आढावा घेत नागरिकांच्या तक्रारी जाणून घेतल्या व आगामी जिल्हा परिषदेत व पंचायत समिती निवडणुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्वबळावर लढवणार असल्याचे सूतोवाच देत आमदार पवार यांनी कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांना गट व गणात भेटीगाठी देण्याच्या सूचना दिल्या आहेत. यावेळी जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष जयश्री पवार, नगराध्यक्ष कौतिक पगार, बाजार समितीचे सभापती धनंजय पवार, युवा नेते ऋषिकेश पवार, राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष राजेंद्र भामरे, युवक तालुका अध्यक्ष कुंदन हिरे, माजी सभापती मधुकर जाधव, बबलू वराडे, मनसाराम ठाकरे, रघुनाथ महाजन, भगवान बागुल, प्रभू जाधव, यशवंत पवार, रमेश बागुल, राकेश वाघ, संजय वाघ व परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. वृत्तसंकलन यशवंत पालवी, कळवण.